बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आम्ही बातमी बघितली की उबाठाचे खासदार, नऊच्या नऊ खासदार हे उद्धवजी ठाकरे यांच्या बरोबर आहे. सिन्नरचे आणि सिन्नरचे पुत्र आणि नाशिक जिल्ह्याचे खासदार, उबाठा पक्षाचे खासदार राजूभाऊ वाजे यांनी टी व्हीवरती मुलाखत दाखवली. ते मी कट्टर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा आहे, परंतु मग माझा सवाल त्यांना आहे की वाजे भाऊ, तुम्ही जर उबाठाचे खासदार आहात तर मग विधानसभेला तुम्ही सिन्नर तालुक्यामध्ये कुणाचं काम केलं? तुम्ही एकीकडे उद्धवजी ठाकरे हे एकनाथ शिंदेना आणि भाजपला पाण्यामध्ये पाहतात, टीका करतात, त्यांच्याशी लढताय आणि तुम्ही उद्धव ठाकरेच्या उबाठाचे खासदार असताना विधानसभेला माणिकराव कोकाटे यांना मदत केली कशी? तुम्ही उबाठाचे खासदार असताना तुम्ही भाजप, एकनाथ शिंदे गट आणि अजितदादाच्या उमेदवार कोकाट्यांना मदत केली का? मग तुमची निष्ठा कुठे आहे? मग तुम्ही गद्दारी नाही केली का? तर राजाभाऊ वाजे यांनी सरळ सरळ उबाठाशी गद्दारी केली आहे. उद्धवजी ठाकरे यांना विनंती आहे की त्यांनी राजाभाऊ यांची सपशेल हकालपट्टी केली पाहिजे. एखादा कार्यकर्ता चुकला तर त्याची लगेच हकालपट्टी होते. मी शिवसेनेचा त्र्याऐंशी सालापासून शिवसैनिक होतो, तालुका अध्यक्ष होतो. आम्ही जीव तोडून रक्त आटून शिवसेना उभी केली. थोडं जरी चुकलं तर आम्हाला पक्षाच्या बाहेर केलं जातं. मग ह्या माणसाने सरळ सरळ विधानसभेला भाजप, एकनाथ शिंदे आणि अजितदादाच्या उमेदवाराला मदत केलेली आहे. याचा पुरावा म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीनंतर जे अभिनंदनाचे शेकडो बॅनर लागले ते बॅनर आठवा मीडियाने आणि उबाठाने मागवा. नंतर मंत्री झाल्यावर माणिकराव कोकाटे यांचे स्वागताचे बॅनर लागले, ते बॅनर बघा. त्या बॅनरवरती मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये राजाभाऊ वाजे यांचा फोटो होता. मग त्यावरती आक्षेप का घेतला नाही राजाभाऊ वाजेंनी? मग याची त्याचा याचा अर्थ त्यांची सहमती होती, याचा अर्थ त्यांनी प्रचार केला. आणि सिन्नर तालुका पूर्णपणे जाणतोय की राजाभाऊ वाजे यांनी उबाठाच्या आणि शरदचंद्रजी पवार यांच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये भाजप, एकनाथ शिंदे आणि अजितदादा गटाचे उमेदवार माणिकराव कोकाटे यांचा प्रचार केलेला आहे, त्यांना साथ दिलेला आहे. तर राजाभाऊ वाजे यांनी गद्दारी केलेली आहे उबाठाशी.